मित्रांनो नमस्कार, Spirit of Baramati या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलेले आहोत कृषिक दोन हजार सव्वीस या भारतातील सर्वात मोठ्या प्रात्यक्षिकयुक्त कृषी प्रदर्शनामध्ये आणि आपल्या समोर आहेत राहुलकर साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्ही हे तृण जे मशीन आणलेलं आहे गवत काढणारा रोबो, त्याच्याविषयीची माहिती आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना द्या.
तृण हा लेझर तंत्रज्ञानाद्वारे गवत जाळण्याचं मशीन आहे. हे आम्ही अश्वन टेक्निकल्स प्रायव्हेट लिमिटेड पुण्याची आमची कंपनी आहे आणि केव्हीके बारामतीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पद्धतीचा हा रोबो बनवलेला आहे. हा रोबो साधारणपणे सात तासाच्या चार्जिंग वरती सात तासाचं वर्किंग करतो आणि कमीत कमी साडेतीन चार एकर पर्यंतचा एरिया हा त्या सात तासाच्या चार्जिंगवर कव्हर करू शकतो.
बरोबर बरोबर.
सोळा प्रकारचे वेगवेगळे गवत आम्ही याला शोधण्यासाठी शिकवलेलं आहे.
हा हा.
सोळा तासा प्रकारच्या गवतांमध्ये तो दोन पानांपासून दीड फूट उंचीपर्यंतचा जरी गवत असेल तरी ते शोधतो आणि त्याला त्या गवतालाच फक्त जाळतो.
जाऊ.
ब्ल्यू लेझर याच्यामध्ये आम्ही यूज केलेला आहे, त्याच्यामुळे फक्त गवत जळतं आणि पिकाला किंवा जमिनीला कुठल्याही प्रकारची हानी होत नाही.
हम्म. हम्म. हा हा हा.
साधारणपणे आपण जे तणनाशक वापरतो, तणनाशकामुळे जमिनीची जी हानी होते आणि पिकांवरती पण जी हानी होते ती याच्यामुळे होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
एका चार्जिंग मध्ये तुम्ही साधारणपणे साडेतीन चार एकर याच्यामध्ये कव्हर करू शकता.
बर.
हा असा सुद्धा छोटा करता येतो.
हा.
पीक जोपर्यंत दीड फूट उंचीचा आहे तोपर्यंत पिकांवरून चालवायचं, नंतर याला काढायचं, दोन बोल्ट आहेत ते छोटे मध्ये आणायचे आणि याला दोन सरींमधून चालवता येतं.
तोपर्यंत बरोबर. हा.
दीड फुटापासून सहा फुटापर्यंत याला लहान मोठा करता येऊ शकतो.
बर.
याची किंमत साधारणपणे दहा लाखापर्यंत जाईल.
हम्म.
हे आम्ही स्वतः आमच्या कंपनीमध्ये डेव्हलप केलेलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग सगळं सॉफ्टवेअर आमचं स्वतःच आहे, इलेक्ट्रॉनिक्स हार्डवेअर आम्ही स्वतः डिझाईन केलेलं.
हम्म. बर बर.
आम्ही स्वतः याची सर्व्हिस कुठेही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये देऊ शकतो.
हम्म.
तीन ते चार महिन्यामध्ये याचं प्रोडक्शन मधून डिलिव्हरी आम्ही सुरू करणार. सध्या आम्ही इथे याचं बुकिंग घेतोय.
बर.
याच्याबरोबर आम्ही कृषिकमध्ये ज्या लोकांनी बुकिंग केलेलं आहे त्या लोकांना याच्याबरोबर तीन अटॅचमेंट देणार आहोत.
हम्म. हा.
एक अटॅचमेंट असेल जी तुम्हाला भर लावण्यासाठी कामाला येईल, दुसरी अटॅचमेंट जी असेल ती खत टाकण्यासाठी आणि पेरण्यासाठी.
बरोबर. हा हा. बर बर.
अशा तीन अटॅचमेंट याला त्याच्यामध्ये तुम्हाला दहा लाखापर्यंत मिळते.
बर बर. खूप चांगली माहिती दिली आहे. अं, कृषी विषयी काय सांगाल तुम्ही प्रदर्शनाविषयी?
प्रदर्शन प्रचंड मोठं आहे, आम्हाला अपेक्षेच्या पलीकडे खूप मोठा रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि आम्ही खरोखर मनापासून केव्हीकेचे धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला संधी दिली आणि या पद्धतीने आमच्या प्रॉडक्टला मार्केट करण्यासाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला.
बर बर. बर बर. बर बर. बुकिंग मिळाले का तुम्हाला काय?
हो, बऱ्याच आम्हाला जवळजवळ येणाऱ्या प्रत्येक माणसाने आम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आहे आणि
म्हणजे ते पुढे मागत.
किंमत काय निगोशिएबल?
नाही, सध्या तरी असं आमचं काही अजून निगोशिएबल झालेलं नाहीये.
नाही. हा,
सरकारने अजून अनुदान किंवा याच्याबद्दल आमचं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही.
त्याच्यावरती हा नाही झालं. हा. आतापर्यंत किती युनिट तुमचे गेलेत ऑलरेडी काम करतायत असं काही?
नाही, आमचे हे आता इथे आम्ही लॉन्च केलंय नाशिकमध्ये, आता पुढे आमची डिलिव्हरी सुरू होते.
लॉन्च इथे केलंय, ठीक आहे. म्हणजे आणखी ओके, तुमचं कुठं युनिट आहे प्रोडक्शन?
हे आमचं याला आहे, शिवण्याला, पुण्यामध्ये स्वतःच युनिट आहे हो, लोकल.
पुण्यातच आहे, म्हणजे इथलंच आहे, म्हणजे हा लोकल आहात तुम्ही. खूप छान माहिती दिलेली आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
Thank you very.